नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला हे सोयाबीन. हे असं सोयाबीन गरम पाणी केलं आणि गरम पाण्यामध्ये आता हे 5 मिनिटासाठी भिजत ठेवायचं. 5 मिनिटासाठी छान असं भिजत 5-10 मिनिट ठेवलं तरी चालतं आहे गरम पाण्यामध्ये, गरम पाणी करून. आणि मग हे आता स्वच्छ पिळून काढायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नाही. त्यासाठी लागणारं साहित्य लसूण ठेचून घेतला आहे, कोथिंबीर आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. आणि आपण त्यात आपल्याला पाहिजे तो मसाला टाकू शकता, मिरची पावडर किंवा पूर्ण गरम मसाला वगैरे, हळद, मीठ एवढंच आपल्याला टाकायचं आहे. आता त्यासाठी इकडे तवा गरम ठेवला आहे. तुम्ही कढईमध्ये, तव्यामध्ये, कशामध्ये पण बनवू शकता. तर चला मी हे आता हे अशा प्रकारे आहे का हे आता हे फुगलं आहे छान. हां, फुगलं आहे तर हे असं स्वच्छ असं चांगलंच पूर्ण पाणी पिळून घ्यायचं पाहिजे याच्यातलं. हे पहा असं एकदम हाताने पूर्ण पाणी काहीच नाही ठेवायचं, सगळं पाणी असं पिळून घ्यायचं. हे एका जागेवरती सगळे आता पिळून का, तर हे पहा अशा प्रकारे हे पिळून घेतलं आहे सगळं. तर आता चला इकडं फोडणी वगैरे टाकू. तवा आपला छान असा तापलाय, आपल्याला पाहिजे तेवढं तेल आपण टाकायचं. जास्तच तापलंय तेल. तर हे सगळ्यात आधी लसूण टाकूया. लसूण नंतर थोडे जिरे टाकायचे आणि लगेच कांदा घ्यायचा टाकून आता परतून. तर हे पहा असा छान असा लालसर कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला का हे आता पिळून काढलेलं आहे सोयाबीन, आता हे पण छान असं परतून घ्यायचं. गॅस पण फास्टच केला आहे मी. तर हे सुद्धा छान असं परतू परतू घ्यायचं पहा तेलामध्ये. कांदा वगैरे आहे ना याच्याबरोबर चांगलं भाजून द्यायचं, परतून घ्यायचं. तर याच्यात आपण टाकूया मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आणि हळद. अगोदर मीठ आणि हळदच टाकायचं, कारण जर तिखट जर टाकलं तर तव्यावर ठसका उठेल आणि तिखट जळून जाईल. म्हणून अगोदर मीठ आणि हळदच टाकायचं आपल्याला. आणि आता परतून घ्यायचं चांगलं. तेल तुम्हाला अजून टाकायचं असेल टाकू शकता, मी आपलं प्रमाणातच टाकलं आहे तेल, जास्त पण नाही कमी पण नाही. छान असं हे भाजलं पाहिजे, हां, परतलं पाहिजे तरच ते चवदार लागते चांगलं. सोयाबीन आहे ना चांगलं भाजलं पाहिजे.
गॅस आपला फास्टच ठेवायचा, मीडियम किंवा आमचं काय जास्त मोठं चालतच नाही तर फास्टच केला आहे मी. मीडियम ठेवू शकता तुम्ही. ते पिळून काढलं ना नंतर परत फुगतं येते. त्या वड्या जे असतात ना सोयाबीनचे त्या परत फुगतात चांगलं. छान असं परतून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी मग त्यात मसाला टाकायचा तिखट. आणि मग तिखट मसाला टाकून अजून असं खालीवर सगळीकडे परतून घेतलं ना, झाली तयार भाजी. तर प्लीज ना पूर्ण पहा व्हिडिओ आणि नक्की तुम्ही करून पहा. खूप सोपी पद्धत आहे, एवढी छान लागते ही भाजी सुकी. तुम्ही डब्याला पण देऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. पटकनी भाजी, काहीच भाजी नाही घरात ना, सोयाबीनचं पॅकेट आणून ठेवायचं घरामध्ये, कधी त्याला यूज करता येतं आपल्याला, ते काही खराब नाही होत. आणि पटकन गरम पाण्यात टाकायचं, कांदा वगैरे चिरूपर्यंत गरम पाण्यात ठेवायचं, तसंच गॅस बंद करून झाकून ठेवून द्यायचं. तर चला आता याच्यामध्ये आपण कच्ची कोथिंबीर टाकूया. अशीच सुरुवातीला नाही टाकायची, वरून. आणि आता पहा हा माझा आपला मिरची पावडर वगैरे मसाला सगळा मिक्स, याच्यातच धने गरम मसाले वगैरे असं कुटलेला हा मसाला लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. गॅस आता बारीक करायचा एकदम स्लो करून ठेवायचा गॅस, म्हणजे ठसका वगैरे उठणार नाही. मसाला टाकलाय ना, आता हा मसाला तव्यावर वगैरे याला सगळीकडे मिक्स होईपर्यंत असं परतून घ्यायचा. 1 मिनिटभर घ्यायचं परतून, जास्त नाही, 1 मिनिट. गॅस बारीक करायचा आणि सगळीकडे लागले सगळ्या सोयाबीनचं वड्या आहेत ना, त्या सगळ्या वड्यांना असं मिळून येईल असं सारखं खालीवर करत राहायचं, परतून घ्यायचं. तर हे पहा मस्त आता 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं बारीक गॅस करून. एवढी छान झाली आहे भाजी, एकदम चवदार, एकदम स्वादिष्ट. तर प्लीज माझी जर व्हिडिओ आवडली ना तर हे पहा आता गॅस पण बंद करते, ठसका उठायला लागला आहे, चांगलं परतलं आहे आता. माझी व्हिडिओ जर आवडली ना नक्की शेअर करा नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एवढी सोपी आणि झटकीपट अशी होणारी भाजी.
तर कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. प्लीज शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इतकी सुंदर अशी रेसिपी झाली आहे, किती सॉफ्ट अशी झाली आहे, मस्त शिजले, त्याला काही टाईम लागत नाही. तर प्लीज कमेंट करून नक्की नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप.